जय महाराष्ट्र मंडळी. राज्यातील आणि बीड जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ ज्याच्याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे तो म्हणजे केज. केज या विधानसभा मतदारसंघ येथे सध्या महायुतीमध्ये एक नवीन पेच निर्माण झालेला आहे. केज येथे भाजप विरुद्ध भाजप असं काहीसं वातावरण पाहायला मिळत आहे. केजमध्ये नमिता मुंदडा यांना दुसऱ्यांदा जिंकून येण्याची संधी भेटेल का? भाजपकडून नमिता मुंदडा की संगीता ठोंबरे यांना तिकीट भेटेल? दोघांचे भांडण तिसऱ्याला लाभ असं केजमध्ये होताना दिसेल का? नमिता मुंदडा यांच्या विरुद्ध संगीता ठोंबरे यांनी दंड थोपटले आहेत, त्यामुळे याचा फायदा पृथ्वीराज साठे यांना होणार का? नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाच्या पंकजाताई यांचा पराभव बीड येथे झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे हे विजयी ठरलेले आहेत. त्यामुळे आता हीच पुनरावृत्ती पुन्हा बीड जिल्ह्यातील केज येथे पाहायला भेटणार का? चला तर पाहूया केज या विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीमध्ये नक्की चाललंय तरी काय. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सत्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. kaij vidhansabha मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे बत्तीस. केज मतदारसंघात बीड जिल्ह्यातील kaij taluka, बीड तालुक्यातील नेकनूर महसूल मंडळ आणि अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव अंबाजोगाई ही महसूल मंडळे आणि अंबाजोगाई नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. केज हा विधानसभा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे एस सीच्या उमेदवारासाठी राखीव आहे. भारतीय जनता पक्षाच्या नमिता अक्षय मुंदडा या kej vidhansabha मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे बासष्ट पासून केज येथे काँग्रेस पाच वेळा, राष्ट्रवादी काँग्रेस चार वेळा आणि भाजप तीन वेळा तर एक वेळेस अपक्ष अशी निवडणूक जिंकलेले उमेदवार आहेत. विधानसभा मतदारसंघातील एका आमदाराला लोक आणि राजकीय नेते अजूनही विसरलेले नाहीत. ते नाव म्हणजे बाबूराव आडसकर. आपल्या पिळदार मिशांमुळे बाबूराव आडसकर यांची छबी महाराष्ट्राच्या राजकारणातील रुबाबदार नेत्यापैकी एक अशी झाली होती. त्याबरोबर आडसकरांनी एकोणीसशे बहात्तर मध्ये जनता दलाच्या बापूसाहेब काळदाते यांचा पराभव केला होता आणि ते काँग्रेसकडून अडोतीस हजार चारशे सोळा मतांनी याच kej vidhansabha मतदारसंघातून निवडून आले होते. त्या काळातील राजकारणातील चर्चेतील मोठं नाव असलेल्या बापूसाहेब काळदाते यांचा पराभव करणारे आडसकर अशी ख्याती बाबूरावांची राहिली. याच बाबूराव आडसकर यांची ओळख हबाडा फेम अशी ही आहे. एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघातून तब्बल बावीस वर्ष विमल मुंदडा या येथे आमदार म्हणून राहिलेले आहेत. केज या विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे नव्वद ते दोन हजार नऊ पर्यंत विमल मुंदडा या दोन वेळा भाजपकडून तर तीन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस अशा सलग पाच वेळा विमल मुंदडा या येथून निवडून येत होत्या. विमल मुंदडा यांची सुरुवात भाजप पक्षापासून झाली होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता. विमल मुंदडा यांनी त्यांच्या कार्यकाळात त्या आरोग्यमंत्री असताना त्यांनी राज्यातील पहिलं महिला रुग्णालय केजमध्ये आणलं. तसेच अप्पर जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि भूमी अधिग्रहण कार्यालयाच्या प्रशासकीय इमारती बांधल्या. परंतु दोन हजार बारा मध्ये डॉक्टर विमल मुंदडा यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. त्यामुळे केज या विधानसभा मतदारसंघ येथे पोटनिवडणूक घेण्यात आली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पृथ्वीराज साठे यांना निवडणुकीमध्ये उतरवलं तर भाजपकडून संगीता ठोंबरे यांना तिकीट देण्यात आलं.
या पोटनिवडणुकीमध्ये पृथ्वीराज साठे यांना पंच्याऐंशी हजार सातशे पन्नास मते मिळाली, तर भाजपच्या संगीता ठोंबरे यांना सत्याहत्तर हजार चारशे चव्वेचाळीस मतं मिळाली. त्यामुळे पृथ्वीराज साठे यांनी ही पोटनिवडणूक जिंकली. संगीता ठोंबरे यांना ही निवडणूक नवीन होती, त्या पेशाने एक शिक्षिका आहेत. दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून संगीता ठोंबरे यांना तिकीट मिळाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून विमल मुंदडा यांच्या सुनबाई नमिता मुंदडा यांना पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीमध्ये तिकीट देण्यात आलं. परंतु सलग पाच वेळा आमदारकी घरात असलेल्या मुंदडा कुटुंबियाचा दोन हजार चौदा मध्ये संगीता ठोंबरे यांनी पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये संगीता ठोंबरे यांना एक लाख अडुसष्ट हजार तीनशे चाळीस मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन असलेल्या नमिता मुंदडा यांना चौसष्ट हजार एकशे तेरा एवढे मते मिळाली. मात्र दोन हजार एकोणीसला केज येथील राजकीय समीकरण बदलताना दिसली. शरद पवार यांनी केज या विधानसभेची दोन हजार एकोणीसची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नमिता मुंदडा यांना जाहीर केली. परंतु मुंदडा यांनी जिल्हाध्यक्ष बजरंग बाप्पा सोनवणे त्यांचं काम करणार नाही असा अंदाज घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजप पक्षामध्ये प्रवेश केला. भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर केज येथून त्यांना भाजपकडून तिकीट मिळाले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने ऐनवेळी पृथ्वीराज साठे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नमिता मुंदडा दोन हजार एकोणीस मध्ये विजयी झाल्या. या निवडणुकीत मुंदडा यांना एक लाख तेवीस हजार चारशे तेहतीस तर पृथ्वीराज साठे यांना नव्वद हजार पाचशे चोवीस इतके मतदान झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांचा बत्तीस हजार नऊशे नऊ मतांनी पराभव केला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पंकजा मुंडे यांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. पंकजा मुंडे या kaij vidhansabha मतदारसंघातून पिछडीवर होत्या. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना एक लाख तेवीस हजार एकशे अठ्ठावन्न मतं मिळाली होती, तर पंकजा मुंडे यांना एक लाख नऊ हजार तीनशे साठ मते मिळाली होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग बाप्पा सोनवणे यांना जवळपास चौदा हजारांची आघाडी भेटली होती. त्यामुळे आता सध्या तरी येथे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या बाजूने वातावरण असल्याचं चिन्ह दिसून आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर पृथ्वीराज साठे यांनी शरद पवार यांच्या सोबत राहणं पसंत केलं. त्यामुळे त्यांनी केज मतदारसंघात विधानसभा निवडणुकीचे आता काम सुरू केलेले आहे. पक्षाचे आदेश दिल्यास मी इथून निवडणूक लढणार असल्याचं पृथ्वीराज साठे यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याकडून पृथ्वीराज साठे यांना तिकीट भेटण्याचे जास्त चान्सेस आहे. तर महायुतीमध्ये असणाऱ्या भाजप पक्षाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांनीही निवडणूक लढवण्यासाठी दंड थोपटलेले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये पक्षाच्या सांगण्यावरून त्यांनी निवडणुकीमध्ये माघार घेतली होती, परंतु येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत काही झालं तरी मी लढणार आहे अशी त्यांनी घोषणा केलेली आहे. तसेच त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची देखील भेट घेतलेली आहे. तर महायुतीमधील भाजप पक्षाच्या विद्यमान amdar namita mudda या देखील केज या विधानसभा मतदारसंघासाठी सध्या तयारी करत आहेत. त्यामुळे आता भाजप पेचात पडला आहे की नक्की तिकीट कोणाला द्यायचं. यावेळी नमिता मुंदडा यांना तिकीट दिलं तर संगीता ठोंबरे ह्या नाराज होऊन पक्षांतर करू शकतात.
याचा फटका भाजप पक्षाला केज येथे बसू शकतो. त्यामुळे आता भाजप नक्की कोणाला तिकीट देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु एकंदरीत वातावरण पाहता असंच दिसत आहे की भाजप नमिता मुंदडा यांना तिकीट जाहीर करू शकतात, परंतु संगीता ठोंबरे यांच्या नावाची मागणी ही केज येथील भाजप पक्षाचे पदाधिकारी आणि मतदार करत आहेत. केज येथील विकास कामाबद्दल बोलायचं झालं तर kej vidhansabha मतदारसंघामध्ये अंबाजोगाई आणि केज या दोन मोठ्या शहरांचा समावेश होतो. तुलनेने मोठ्या असलेल्या अंबाजोगाई शहरातले प्रश्न मात्र मागच्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. मांजरा धरण हे केज या मतदारसंघात आहे, परंतु मांजरा धरणाचे पाणी लातूर शहराला पाणी पुरवठा करते. केज तालुक्यातील धनेगावमध्ये असलेला मांजरा धरणाच्या पाण्याचा सगळ्यात जास्त फायदा हा लातूर जिल्ह्याला होतो. तर या धरणामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही काही सुटलेले दिसत नाहीत. तसेच येथील जवळील गावांना मात्र पाण्यासाठी कायमच मोठा संघर्ष करावा लागतो. अशा अनेक मागण्या केज या विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित असताना दिसतात. kej vidhansabha मतदारसंघामध्ये वंजारी समाजाचे मतदान हे निर्णायक असतं. त्यानंतर मराठा समाज, त्या खालोखाल मुस्लिम समाज, ओबीसी एनसी एकगठ्ठा मतदान कोणाच्या पारड्यात पडणार हे महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीत केज या विधानसभा मतदारसंघामध्ये येणारी आगामी विधानसभा निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तुतारी विरुद्ध भाजप अशी अत्यंत चुरशीची लढत होताना दिसणार आहे. तसेच नमिता मुंदडा ऐवजी संगीता ठोंबरे यांना येथे भाजपकडून तिकीट मिळाले तर येथील निवडणूक ही आणखी रंगतदार होताना दिसणार आहे. तर मंडळी, असा आहे या केज या विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की केज या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.